राजापूर येथील मंडलाधिकारी मनोहर राठोड अँटी करप्शनच्या जाळ्यात येवल्यात पंचवीस हजारांची लाच घेताना रंगेहात पकडले. राजापूर येथील तक्रारदार यांचे लोकसेवक मंडळ अधिकारी मनोहर राठोड यांनी जमीन नोंदणी प्रकरण नामंजूर करीत मंजूर करण्याकरिता पन्नास हजारांची लाचेची मागणी केली. तडजोड अंतिम पंचवीस हजारांची लाच स्वीकारताना मंडल अधिकारी मनोहर राठोड अँटी करप्शनच्या जाळ्यात लाच घेताना रंगेहात पकडले. मंडल अधिकारी यांच्यावर कारवाई करण्यात यावी ही मागणीचे निवेदन महाराष्ट्र निर्भय पार्टीचे पदाधिकारी यांनी तहसीलदार येवला यांना दिले. तालुका प्रतिनिधी भागीनाथ गायकवाड.
इथं दिसत नाहीये यावरती.
बरोबर आहे, तुम्ही तुम्ही चालू ठेवा.
आता येवला तहसीलदार महाजन साहेबांना भेटलो. मंडळ अधिकारी राठोडांचं फर्स्ट नेम काय? कागद कुठे तो?
याचं सांगितलं का त्यांनी?
मंडळ अधिकारी थांबव मनोहर राठोड हे पंचवीस हजार रुपयाची लाच खाताना सापडलेले आहेत. तर अभिनंदन करायला आलो तर वास्तवात त्यांचा चेहरा आंबट झालेला आहे. ते आमच्याशी आता सुद्धा चांगले वागलेले नाहीयेत. महाजन साहेब तहसीलदार, त्यांना आता निवेदन देत होतो, त्यांना म्हटलं उभे राहा, ते उभे नाही राहिले बरं का.
उठायला तयार नाही, उभे राहायला तयार नाही.
जनता मालक आहे ते नोकर आहे आमचे तहसीलदार.
खाली बसून खाली बसून निवेदन स्वीकारलं.
पण आणि असं घेतलं, असं निवेदन घेतलं बरं का त्यांनी. हा बघा, असं असं निवेदन घेतलं बरं का त्यांनी तहसीलदार महाजन साहेब. तर ही जी नोकरशाही चालू आहे ना, त्यांची जी मुजोरी चालली आहे, निर्भय महाराष्ट्र पार्टी मुजोरी मोडून काढेल आणि जनताच मालक आहे, जनताच मालक हे जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय ते प्रत्यक्षात आणल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. हे आमचे पगारी नोकर आहेत आणि आम्ही कोण आहे? मालक, मालक, मालक. तर त्यांचा निषेध करतो आणि त्यांच्या नेतृत्वात लाचखोरी चालते कशी हा प्रश्न त्यांना आम्ही लेखी विचारलेला आहे आणि इथून पुढे लाचखोरी चालणार नाही याची काळजी घ्या अशी कडक तंबी पण त्यांना दिलेली आहे. तर निर्भय महाराष्ट्र पार्टी अशा लाचखोरांवर, कामकारांच्या छातीवर मूग दळल्याशिवाय शांत बसणार नाही. चालू ठेवा, हे बंद करा, हे बंद कर, ते चालू ठेवा.